पुणे येथेअखिल भारतीय हिंदू खाटीक समाज एस एकतीस तीनशे पंच्याहत्तर नवी दिल्ली या संघटनेची बैठक संपन्न. बुधवार दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी बारामती येथील हॉटेल ग्लोबल येथे अखिल भारतीय खाटीक समाज रजिस्टर नवी दिल्ली एकतीस तीनशे पंच्याहत्तर तील कोर कमिटी महाराज्याची मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये त्यावेळी सगळ्यांच्या एकमतानं महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी प्रवीणराव दत्तात्रय गालिंदे, चंदूजी गोतरकर, महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी नितीनजी लासुरे, मुख्य प्रदेश संघटकपदी शीतलताई इंगवले, प्रदेश महिला अध्यक्ष यांची सर्व कोर कमिटीच्या वतीने समितीने सर्वानुमते निवड झाली. यावेळी उपस्थित मान्यवर राष्ट्रीय विश्वनाथजी को गोरतकर, प्रधान राष्ट्रीय संरक्षक जयराजजी घोलप, राष्ट्रीय कार्याध्यक्ष विजयराव प्रभाकरराव गालिंदे, राष्ट्रीय उपाध्यक्ष व महाराष्ट्र प्रभारी विश्रामजी पवार, राष्ट्रीय महासचिव हिमनरावजी हिरामनरावजी क्षीरसागर, उपाध्यक्ष शिवाजीराव कांबळे, शीतलजी प्रभावळकर, उत्तमराव कांबळे, नंदकुमार मोरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. पुढील सामाजिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील.